जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तेवीस मार्च दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. त्यामुळे आता चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच तुम्हाला सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की कोणाला तेहतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा मिळाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, प्रभा वर्मा. प्रभा वर्मा यांना तेहतीसावा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा मिळाला आहे. हा जो पुरस्कार आहे हा के आर के के बिर्ला फाउंडेशनतर्फे दिला जातो. प्रभा वर्मा यांना रौद्र सात्विकम हे त्यांचं मल्याळम भाषेतील साहित्य आहे आणि यासाठीच त्यांना हा सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा मिळाला आहे. बत्तीसावा जो सरस्वती सन्मान हा कोणाला मिळाला होता? तर तो मिळाला होता शिवशंकरी यांना त्यांच्या सूर्यवंशम या साहित्यासाठी. आणि पहिला जो सरस्वती सन्मान होता तो मिळाला होता हरिवंशराय बच्चन यांना एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. तर सविता कंसवाल यांना तेंजिंग नॉर्वे पुरस्कार हा मिळाला आहे. तेंजिंग नॉर्वे पुरस्कार जो दिला जातो तो पुरस्कार त्यांना मरणोत्तर हा जाहीर झाला आहे. रामभद्राचार्य रामभद्रा भद्राचार्य हे जे आहेत यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर झाला आहे. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार रामभद्राचार्य आणि कवी गुलजार हे जे आहेत या दोघांना जाहीर झाला आहे. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक एक बघूया. नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Order of the Druk Gyalpo देऊन सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भूतान. भूतान या देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे Order of the Druk Gyalpo आणि हा देऊन नरेंद्र मोदी यांचा सन्मान हा करण्यात आला आहे. तर भूतानविषयी जाणून घेऊया. भूतानची राजधानी आहे थिम्पू. भूतान या देशाची राजधानी आहे थिम्पू आणि तेथील राजे आहेत जिग्मे खेसर नामग्याल वांगचूक. भारताला इतर सात देशाच्या सीमा ह्या लागून आहेत. ह्या आहे अफगाणिस्तान, पाकिस्तान, हे आहे नेपाळ, हे आहे भूतान, चीन, म्यानमार आणि बांगलादेश. हे जे सात देश आहेत या सात देशाच्या सीमा ह्या भारताला जोडलेल्या आहेत. हा आहे बघा, हा जो हा भूतान देश आहे, या भूतान देशाला भारतातील चार राज्याच्या सीमा या जुटलेल्या आहेत. आहे पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालची सीमा भूतानला जुटते. त्यानंतर हा छोटासा आहे सिक्कीम, त्यानंतर हा पिवळा जो दिसत आहे हा आहे आसाम आणि अरुणाचल प्रदेश. हे जे चार राज्य आहेत या चार राज्याच्या सीमा या भूतान देशाला लागून आहेत. प्रश्न क्रमांक दोन बघूया. पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डॉक्टर विजय भटकर. डॉक्टर विजय भटकर यांना पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झाला आहे. तर त्यांनी परम दसहस्र म्हणजे म्हणजेच परम दहा हजार महासंगणकाचा निर्मितीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा उचलत त्यांनी त्यांनी संगणकशास्त्र या क्षेत्रात दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराची रक्कम ही एक लाखावरून आता दोन लाख रुपये करण्यात आली आहे. या पुरस्काराची जी सुरुवात आहे ती एकोणीसशे एकोणनव्वद या वर्षापासून झाली आहे. पहिला पुण्यभूषण पुरस्कार हा पंडित भीमसेन जोशी यांना मिळाला होता. तर दोन हजार तेवीसचा जो पुण्यभूषण पुरस्कार आहे तो डॉक्टर मोहन आगाशे यांना मिळाला होता. हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. प्रभा वर्मा यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर त्यांना सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस हा मिळाला आहे प्रभा वर्मा यांना त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी. त्यानंतर जे कवी गुलजार आहेत यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला आहे. अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार कवी गुलजार आणि रामभद्राचार्य यांना. तर कर्पुरी ठाकूर यांना कोणता पुरस्कार मिळाला आहे? तर दोन हजार चोवीसचा भारतरत्न हा जो पुरस्कार आहे हा पाच व्यक्तीला देण्यात आला आहे. त्यापैकी कर्पुरी ठाकूर हे बिहारचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना हा पुरस्कार भारतरत्न हा देशातील सर्वोच्च पुरस्कार हा जाहीर झाला आहे. प्रश्न क्रमांक तीन बघूया. इस्रोने रिकामी जागा या पुनर्वापर करण्यायोग्य अवकाश वाहनाची कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे हवाई चाचणी घेतली आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पुष्पक. पुष्पक इस्रोने पुष्पक या पुनर्वापर करण्यायोग्य अवकाश वाहनाची कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे हवाई चाचणी घेतली आहे.
इस्रोविषयी जाणून घेऊया. इस्रो म्हणजेच काय? भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. याची स्थापना झालेली आहे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये आणि हिचे मुख्यालय आहे बंगळूर, कर्नाटक या ठिकाणी. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे? तर एस सोमनाथ हे सध्याचे इस्रोचे कोण आहेत? अध्यक्ष आहेत. आणि याच इस्रोने पुष्पक नावाचा पुनर्वापर करण्यायोग्य अवकाश वाहन हे तयार केले आहे आणि त्याची चाचणी कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे घेण्यात आली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघूया. जागतिक हवामान दिन हा कधी साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तेवीस मार्च. जागतिक हवामान दिन हा तेवीस मार्च रोजी साजरा करण्यात येतो. हा जो हवामान दिन आहे हा जागतिक हवामान संघटनाची स्थापना झाली होती तेवीस मार्च एकोणीसशे पन्नासला, त्यामुळेच त्या स्थापनेनिमित्तच हा तेवीस मार्च हा जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक हवामान संघटना म्हणजेच वर्ल्ड मेट्रोलॉजिकल ऑर्गनायझेशन म्हणतात तिला. तिची स्थापना तेवीस मार्च एकोणीसशे पन्नासमध्ये झाली होती. मुख्यालय तिचं आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत अब्दुला अल मंडास. आणि दोन हजार चोवीसच्या जागतिक हवामान दिनाची थीम काय होती, म्हणजेच विषय काय आहे? तर हवामान कृतीच्या आघाडीवर आहे. हवामान कृतीच्या आघाडीवर आहे ही दोन हजार चोवीसची काय आहे? थीम आहे. प्रश्न क्रमांक पाच बघूया. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना ही कधी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना ही फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये सुरू करण्यात आली आहे. इतर माहिती जाणून घेऊया. नरेगा कायदा म्हणजेच राष्ट्रीय रोजगार हमी योजना कायदा जो आहे तो सात सप्टेंबर दोन हजार पाचचा आहे. कायदा जर विचारला तर तो कधीचा आहे? सात सप्टेंबर दोन हजार पाचचा. आणि राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही दोन फेब्रुवारी दोन हजार सहाला सुरू करण्यात आली होती. ग्रामीण भागातील जे अकुशल मजूर आहेत त्यांना मजुरी रोजगार पुरवणे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. हिला दोन ऑक्टोबर दोन हजार नऊमध्ये महात्मा गांधीजींचे नाव देण्यात आले आहे. या योजनेद्वारे प्रत्येक कुटुंबातील किमान एका प्रौढाला वर्षभरातून किमान शंभर दिवसाच्या रोजगाराची हमी देण्यात येते.
त्यानंतर नेक्स्ट डे क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की तामिळनाडूचे राज्यपाल कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. सध्या तामिळनाडूचे राज्यपाल हे खूप चर्चेमध्ये आहेत, त्यामुळे यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर तुम्ही या प्रश्नाचं योग्य उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.